तर फायनली मित्रांनो परत एकदा आलोय आपण खेकडे पकडण्यासाठी आणि आज सुद्धा खेकडे विकण्यासाठी नाही तरी खाण्यासाठीच पकडायला आलोय. आणि मागच्या वेळेस ज्या खेकडे बारखानला सापडल्या होत्या, आता वेगळ्या थोड्या जागेत आलेलो आहे. आणि या साईडला थोड्या मोठे खेकडे भेटतील असं वाटतंय. आणि आमचे सगळे लोक आलेले आहेत, आमचे फॅमिलीच बघू शकता त्या साईडला आहेत बाकीची. तर चला कपडे चेंज करून घ्यायला लागतील आणि मग खेकडे पकडायला सुरुवात करायला लागेल. आणि आता हे बघणारे खोदून भेटते का नाही. तर मित्रांनो त्याच्यात खेकड आहे, ते एकदम चावले आतमध्ये हात घालला बरोबर. आणि लय खाले होते, त्याच्यामुळं पहिले ते बिळकुडं जाते ते चेक करण्यासाठी हात घालायला लागतंय, त्याच्यात ते चावले एकदम. तर आता ते सापडलेले पार पूर्णपणे खोदले बरंचसं आणि ते आता तिथे खाले बघू शकताय. त्याच्यात तेच वरती आले निघून, लय खोल खोदलं त्याच्यामुळे ते त्याला जागा नव्हता, मग ते आलं वरती निघून. देऊन घ्यायला लागणार आहे. चांगल्या मोठ्या साईजची खेकड सापडलेले बघू शकताय आणि ते काळे सुद्धा आहे आणि या टायमाला बरे आहेत खेकडे, तर ते देऊन घेणार आहे. बघू शकता मित्रांनो चांगल्या साईजचे खेकड सुद्धा आहे आणि काळे आहे ते एकदम. काळे खेकडे भरीव सुद्धा असतात आणि या टायमाच्या खोदून खेकडे मग एकदम भरीव आणि अंडे सुद्धा असू शकतात या टायमाला.
पहिलेच खेकड खोदले आणि तिलाही खोल खोदायला लागले, ताण लय लागले त्याच्यावर. तर बघू दुसरे तिकडं जाऊन खोदणार आहे. तर मित्रांनो बाकीचे लोक लोकेशन विचारतात, आम्ही तळेगावमध्येच आहे. तळेगावच्या थोडं शेजारी शेत आहेत, शेतांमध्ये शेताच्या थोडं नदीच्या साईडला आलेलो आहे.
आपण तिथे खावा ना.
इथं सुद्धा एक खेकड आहे मित्रांनो, हे साईडला आहे पार. थोडं लाकडांचे खोडं सुद्धा आहेत, मग काय माहित त्याच्या मुळ्या असते ना एखाद्या वेळेस ते मुळ्यांमध्ये जमत नाही एवढं. बघू शकताय मित्रांनो, काय जमत नाही खेकडे पण पकडायला आणि खोदायला सुद्धा लय दम लागतोय. त्याच्यामुळे एक जण खोदन आणि मी बघणार आहे खेकडे. पहिलेच मित्रांनो खेकड चावलेले बघू शकताय. खायचे म्हणलं चावले तरी सोडायचे नाही, तिला पकडायचेच. त्याच्यावर तर नाळी आहे. तर मित्रांनो मी पहिलं चेक करून घेतलंय, हात घालून बघितलंय तर खेकड लागले होते हाताला. आता ते जरा साईडचं साईडला एक इकडं बीळ आहे थोडं, त्या साईडला गेलेले ते या साईडला. आता तिकडं खोदून बघणार आहे. त्या खेकड्याला जास्त मेहनत नाही लागली, वरतीच लागलेले. आता इतकं जागत आहे, इथं इतकं खोदल्या बरोबर ते भेटू शकते. हात घालून बघितल्याच्या बरोबर इथं आहे एवढ्या जागेत खालनं. हळूहळू खोदायला लागणार आहे, नाही तर गाजाने खेकड फुटू शकते ते. बघू शकताय मित्रांनो, पहिली जी खेकड पकडले त्याच्यापेक्षा ही खेकड बघा किती मोठी आहे.
ही सुद्धा देऊन घेणार आहे आता. बघू शकता खेकड तिकडं पकडले, कारण की ते शेताचं पहिले जुने शेत होते या साईडनं, त्याच्यामुळं पाणी फक्त थोडा असा झरणा आहे त्याच्यात, त्याच्यातनं जाते पाणी.
पावड्याला पाणी.
पूर्ण एकदम स्वच्छ घरी देवता येईन आता, फक्त ते चिखल त्याचा थोडा घालवायचा आहे बस. खेकडीचं बिळ शोधायला लागतात, एखादी भेटलं जे बाकीचे आहेत पण ते खेकडीचे नाही, ते मोठे म्हणतात त्याचे आहेत. खूप आता मग ते नाही त्याच्यात.
एवढं खाऊन तरी.
बघू शकता मित्रांनो, हे इतकं पहिलं खोदलंय कोणीतरी, तरी सुद्धा त्याला पडलेली आणि तिथून सुद्धा ती पुढं जात होती, ती काही त्याला सापडली नाही. बरीचशी खोल जात असेल त्याच्यामुळं ती नाही त्याने सोडून दिली वाटतं. आम्ही पण नाही खोदणार ती.
तोंडावर कसं पाड जवळ.
तर मित्रांनो त्या दोन पकडल्या खेकडे, त्याच्यानंतर काय भेटले नाही अजून सुद्धा, बराचसा उशीर झालेला आहे. बघू आता इथं थोडं बघणार आहे, ना तर मग त्या साईडला जायला लागणार आहे.
धर.
नको मला.
तर मित्रांनो, आता या साईडला दोनच खेकडे सापडल्यात. आता त्या साईडला सुद्धा थोडं वाडा शेतातनं वाडा येतोय. आता तिथं जाऊन बघणार आहे, तिथं भेटतील खेकडे. चला तर तिथं दाखवतो.
हम्म, त्याने खाते ना.
तर मित्रांनो बघू शकता ही सगळी इंद्रायणी नदी आहे आणि त्या पारवरती तिकडं थोडं दिसत असेल पाणी झालेले ही गावतानी. तर मित्रांनो इथं सुद्धा एक वाचून राहिलेले आहे खेकड, बाकीच्या लोकांनी या पकडून घेतलेले आहेत, बघू शकताय. आणि इथं थोड्या गावतात थोडं बीळ होतं, आता याच्यात खेकडा असन. हे आता खोदून बघणार आहे एवढ्या जाग्यात इथं भेटू शकते खेकड.
हे आपले आकडीले.
तर मित्रांनो हे सगळं पाणी आहे आणि ह्याच्यात काय खाली बरंचसं ल- खाली आहे, ते लय खाली खोल आहे, त्याच्यामुळं हे पाणी सगळं हे काढून घ्यायला लागणार आहे या डब्याने. नंतर ते थोडं कमी झालं मग ते खोदता येईल.
तर कमी झालेलं आहे पाणी, आता हात घालून बघणार आहे. हे इतकं पाणी होतं फार, आता थोडं डोकं इथपर्यंत जाईन, मग हात सुद्धा आत जाईन अजून. नुसतं चावत सुद्धा खेकड चावलेले. ते चिखलामुळे काय जमत नाही, ते लय चिखल आहे आणि त्याच्यात हात कुठं घालू ते काही कळत नाही, त्याच्यामुळे ते चावते. त्याच्यातलं पाणी सुद्धा कमी नाही होत, ते पाणी लय काढायला लागतंय. आणि नदीच्या शेजारी खेकड आहे, त्याच्यामुळे लय खोल जाते ते. माती सुद्धा एकदम मऊ माती आहे, त्याच्यामुळं लय खाली जाते ती.
गोष्ट आज बनावंच लागेल. दीपक मोठा.
बघू शकताय मित्रांनो, एवढी मेहनत केली, थोडी बारक्या साईजची खेकडे तरी सुद्धा ते माती मऊ आहे, त्याच्यामुळं लय खोल जातात त्या पाण्यामध्ये. बघू शकता लय खोल खोदायला लागलेलं, टाइम लागला. आणि सगळे इथूनच नदीची सुरुवात झालेली आहे. हे मी खेकडे आहे ना नदीमध्ये देऊन घेतलेले आहे, बघू शकता इत इथनंच नदीचं पाणी आहे आणि सगळं गावात झालेलं आहे. तशी म्हणायला खेकड चांगल्या साईजची भेटलेले आहे, काळे खेकड आहे आणि इंद्रायणी नदीची खेकड आहे मित्रांनो. हे ह्याला अंडे असू शकतात. चिखल अख्ख्या अंगाला लागलेलं आहे, खेकडी खोदताना अख्खा चिखल लागतोय. बघू शकताय मित्रांनो, इथनं ते तिकडं गेले आणि तिकडं खोदले. तर मित्रांनो नदी सोडून थोड्या पुढं आलेलो आहे, थोड्या वाडा आहे त्याला आलेलो आहे. तर इकडं बघणारे भेटतात का नाही.
आता बिच्चूला या ना तू पण.
तर मित्रांनो या साईडला आल्याबरोबर बघू शकताय लगेच एक सापडलेले आहे खेकड. या साईडला तर थोडे कमी खोल आहेत, अजून सुद्धा बघणार आहे खोदून दुसऱ्या. अरे पिशवीमध्ये ठेवायला आता तिकडे वरती जायला लागेल, त्याच्यामुळं इथूनच देतोय. कसं आहे. तर मित्रांनो इथं सुद्धा खेकड आहे, पण ते सगळे दगडी आहेत, सगळे दगडी आहेत, त्याच्यामुळे ते दगडींमध्ये बसले आणि हात घालायला जमत नाही. हात घालल्याबरोबर ते काय चावते ते. तर बघू कसे तरी काढायला लागणार आहे, जमत नाही काढायला.
मम्मी गोलू गोलू मोलू गोलू दाखव तुम्ही तुझी दाखव म्हणजे
भेटलेले आहे मित्रांनो, बघू शकताय चांगले काळे खेकडे ही सुद्धा महादेव मानल्यावर याला बघू शकता मित्रांनो अंडी सुद्धा आहेत. थांबा तुम्हाला दाखवतोय,
वरनिंग वरनिंग बाय वरती निघी
चावते ते बघू शकता मित्रांनो, अंडे आहेत सगळे. आताच्या खेकडे लय भारी असतात खायसाठी, सगळे अंडे असतात. शेतामध्ये भाजी सुद्धा आणलेले आहे शेतामधनं सगळं. तो आम्ही खेकडीच खोदायला आलो इकडं शेतांजवळ, शेत आहेत सगळे आणि जे थोडं वाडा आहे त्याच्यात खेकडे पकडतोय. भाजी सुद्धा भरपूर घेतलेली आहे, तिकडं सुद्धा त्यांनी आणलेले आहे भाजी.
त्यात दिस.
तर मित्रांनो ही भाजी काय लावलेली नाही शेतामध्ये, ती उंगून येते, ती येते भाजी.
बघू शकताय, ताजी आहे एकदम. तर मित्रांनो, खेकडे झालेले आहेत पकडून, आता घरी जायला लागणार आहे. आंघोळ सुद्धा घरी जाऊन करायला लागणार आहे. आणि इकडं काही पाणी लय कमी आहे, नदी सुद्धा पॅक झालेली आहे, त्याच्यामुळं नदीत काय आंघोळ करायला जमणार नाही. आता घरी असं जायला लागणार. न बरीचशी मेहनत लागलेली आहे आणि ते बघू शकताय, सगळा चिखल चिखल आहे. आणि तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.